अक्षयला जावं लागेल.
जाईल ना, जाईल.
मग जाऊ दे, पिझ्झा मी घेऊन जातो.
हा, मी जाते.
खायच्या वेळेस अशी राहील आणि आता अशा करा करा ऑर्डर काय मग आता सगळंच.
मग असं तोंड करून खाऊ, बारीक तोंड करून.
काला गुलाबजाम. पहिल्यांदा इतकं भारी खाते, इतकं भारी त्या अक्षराच्या लग्नात पण नसेल असं.
नऊ वाजले. प्रिया जेवायला काय बनवती सांग. नुसते विचार करत बसली काय खायचंय म्हणून. काय खायचं? भूक लागली मला. स्वयंपाकाला काय
तुमचं चाललंय संध्याकाळपासून पिझ्झा आणतो, पिझ्झा आणतो.
काय खायचं ग?
पिझ्झा.
बापरे, सगळेच पिझ्झा पिझ्झा ते.
मला नाही खायचं पिझ्झा, तुम्ही म्हणताय.
मी आहे ना, काय झालं, बॉबी आणि कोमलचा ब्लॉग बघितला तर त्यांच्या ब्लॉग मध्ये ना त्यांनी रोहित पास झाला म्हणून जाम मोठा पिझ्झा आणला. मी फक्त बोललो प्रियाला की पिझ्झा खायचा का आपण, तिने तेच लावून धरलंय.
मग बरोबर ना, तुम्हाला म्हणजे आता तुमचं डाएट चालू करायचं होतं मला, तुम्ही पिझ्झावरती आले.
बरं ठीक आहे, चला मला पिझ्झा खायचा आहे. तुला नाही खायचा ना? तुला नाही मागवत. तुला नाही खायचा ना?
खायचंय खायचंय खायचंय.
तू तर बोलली मला नाही खायचं आहे, मी जेवण करणार आहे.
नाही, मी खायचा बोलली ना.
काय ग, कोणता पिझ्झा ऑर्डर करू सांग? तेवढाच मोठा ऑर्डर करायचा का छोटा ऑर्डर करू?
चीज वाला, चीज वाला.
तू खाणार नव्हती, तू मध्ये घुसूच नको कॉम्पिटिशन मध्ये.
मी खाणार आहे, मी खाणार आहे.
ती चहा पिताना मला बोलली की पिझ्झा काय नाही, तू काय मागवणार आहे का, खाणार आहे का आपण? पिझ्झा खाणार आहे तू?
नाही नाही,
पिझ्झा खाणार आहे तू?
हा बोला, हा बोला.
त्याच्यापेक्षा जास्ती खुश तर हीच पोरगी होऊ राहिली.
ठीक आहे.
काय करायचं मग? करायचं ऑर्डर पिझ्झा?
हा.
प्रिया जर हो बोलली तरच, नाही तर नाही.
वहिनी हा बोला, वहिनी हा बोला, वहिनी हा बोला.
ठीक आहे, करा मग काय करा.
ते हा बोलले करा तर.
बापरे, तुम्हाला माहिती आहे खायच्या वेळेस अशी राहील आणि आता अशा करा करा ऑर्डर काय मग आता?
मग असं तोंड करून खाऊ, बारीक तोंड करून.
अ मॅडम खाने को जमाएंगे हा भाई.
जा, नका करू मग ऑर्डर.
नको करू, चला कॅन्सल पिझ्झा.
ओ वहिनी हा बोला, हा बोला.
पाहिलं ना,
सगळ्यात जास्त खुश पर्सन तिकडे, कारण की आमच्या ना लग्नाचा विषय चालला होता तिकडे. अक्षयदादाच्या लग्नाला खूप सारे मेनू होते आणि आमचं ते डिस्कशन चालू होतं. इतके मेनू होते म्हणजे, आणि क्वालिटी पण खूप छान होती.
पाहिलं ना सगळ्यांनी आपले ब्लॉग?
पण आपण त्याच्यात जास्त मेनू नाही दाखवले ना.
हा, आम्ही जास्ती नाही दाखवलं कारण आहे ना खूप खूप सारं होतं आणि फिरायला तेव्हा टाइम नाही मिळाला.
किती काय काय होतं माहितीये का, खूप होतं काय काय. मग ती अक्षू बोलती मी नव्हती लग्नाला.
यांचं खाण्यावरती चालू असेल, त्यामुळे ब्लॉग काढायला टाइमच नसेल भेटला.
सगळ्यात जास्ती मिस तर आम्ही अक्षूला करत होतो, कारण आहे ना अक्षूला एकदम आवडत्या अशा गोष्टी एकदम आवडतात आणि नेमके ती दहावी असल्यामुळे मामाच्या गावाला होती शिकायला, म्हणून तिला काही येतच नाही आलं बिचारीला.
हा, तिचं फेवरेट होत,
<laughs> ती
त्याच्यामुळे तिने तिला ब्लॉग दाखवलं. ती म्हणते यार यार मी पाहिजे होती, मी खाल्लं असतं, मी ते केलं असतं. मग म्हणलं चल आता.
हा काय सगळ्यात आवडता आयटम कोणता होता? गुलाबजाम ना? तर सगळंच.
काला गुलाबजाम.
बापरे, काला गुलाबजाम.
चला आता.
मग एक काम कर, पिझ्झा नका मागवू, काला गुलाबजामुन मागव.
काला गुलाबजाम मागवतो आणि काली
त्याने पोट भरल
नाही, पिझ्झा मागू ना, पिझ्झा मागू ना.
एक काम करतो, काला गुलाबजाम ऐका, एक एक काम करतो, काला गुलाबजाम मागवतो आणि काली खिचडी बनव. लय भारी.
काली खिचडी,
नाही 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 नाही.
काली खिचडी.
हा मग काली खिचडी सोबत काला गुलाबजाम खाऊ आपण मस्त. पाहिजे तर काला आईस्क्रीम पण खाऊ घालतो तुला बस. हा चला कॅन्सल. आता ती हो बोलली तर म्हटलं आता
मी हा नाही, मी
ऐका, एवढा मोठा पिझ्झा कोण खाणार आहे?
छोटे छोटे मागवतो, काय अडचण नाही. मला मागवतो, तुम्हाला नसेल खायच्यात नका खाऊ तुम्ही, तुमची तुमची काला खिचडी काला गुलाबजाम खा ना, तुम्हाला कोण अडवतंय? मी आणि मा कोको खाईल आहे ना कोको?
ता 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 ता
बाय बाय कर. ता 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 ता
कर पिल्लू, ता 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 कर ता ता ता
ता ता ता ता ता ता ता.
ना ना ना
आत्या आत्या आत्या
त्यांनी पण नाही खायचं, आत्यानी पण नाही
ता ता.
आत्या आत्या
खायचं म्हणतोय तो. हा आत्याला नाही देत कोको मी,
आत्या
आत्या
आत्याला नाही देत कोको मी.
आत्या बोलतोय आता, आत्या बोलतोय, ता ता करते आता.
हा कोणाला ताता करतोय कोको?
ता ता ता.
ताता ताता कोको.
ता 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 ता.
हो Pritam, thank you so much. Sauce नाही आला याच्यासोबत?
सॉस नाही, सॉसची वेगळी.
बघा तुमच्या अक्षू पण एक बॅड न्यूज आहे आता, सॉस नाही आहे, सॉस आणावं लागेल, सॉस आणावं लागेल तेच सांगतोय.
काय नाही, सॉस बिना नाही चांगलं लागत का? ठीक आहे.
अगं ते ऑर्डर टाकावं लागतं आता, हे देत नाही फ्रीमध्ये सॉस.
अरे देवा, मग आता इथे खाली भेटेल का?
हो भेटेल ना, अक्षूला जावं
खाली मिळेल.
जाई ना, जाई ना.
लागेल. मग जाऊ दे, पिझ्झा मी घेऊन जातो.
नाही नाही, हा मी जाते.
हा जाय ना लगेच, आम्ही खातो तोपर्यंत आता.
तोपर्यंत आम्ही चालू करतो खायला. चालेल मला, खा खा, पाच माणसं खाऊ शकता, हा पिझ्झा एवढा मोठा आहे.
बापरे, अहो वहिनी थांबा वहिनी,
अगं पाच सहा माणसं खाऊ शकता, एवढा मोठा पिझ्झा तुझ्या आम्हाला
अहो पण सोबत खाऊ ना आपण.
सोबत खायचा मग लवकर जाऊन लवकर सॉस घेऊन ये, खालीच दुकान आहे.
ये लवकर, थांबतो आम्ही.
पाडशील बरं का मधून धर. अरे बापरे, कुठे घेऊन चालली? घेऊन जाते काय खाली?
इथे ठेवतीये.
अगं नाही खात.
अरे आम्ही नाही खात बाबड्या.
खायचं नाही, सोबत खायचं.
मग अरे इथंच लपून बसशील बरं का, नाही तर खाताय का पाहायला.
हा त्या पिझ्झा.
हा स्टोरी सारखं त्या अरे का बरं इकडे तिकडे करते गणगण?
अरे पॅन्ट विसरतीये.
पिझ्झा पाहून वेडी झालीस की काय? अक्षुनी जर पाहिलं ना तू काय करते, तिला असं वाटेल तू खातीच आहे. लय टेन्शन झालंय तिला.
अहो मी ना ऑलरेडी मुजली खाल्ली तिथून, माझं पोट जास्त भरलेलं आहे, मला म्हणजे जाणार नाही खाल्ल्या खाल्ल्या तर तुम्हाला हम्म, जेव्हा जास्त बोललं नाही, जाऊ दे, तिला खायची इच्छा झालेली ना.
बापरे लय मोठा आहे बाई खरंच. उद्या मागवायचं होतं का? मग
स्टार्ट. बापरे, थांब, माझा एक थंबनेलला फोटो.
बापरे, तू चालू करू दिलं पुरी. ए?
किती मोठा रे तू.
अगं हो मोठा आहे पण चालू करून दिलं. ती स्टोरी तुझ्यासारख्या मित्रांमुळेच हे झाली.
फॅन बंद करू का?
हा कर कर, गार होईल.
का बरं बोला.
अक्षू अक्षूला चिडणार आहे आता, तिला सॉस आणायला पाठवलाय. हम्म एक नंबर पिझ्झा.
चीज कमी का हो?
नाही हे काय
सगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये बघा, ऑनियन.
सहा प्रकारचे पिझ्झा.
पाच माणसं खाऊ शकता एवढा मोठा पिझ्झा आहे.
हम्म
तिला ना सॉस आणायला पाठवलं अक्षुला. खाऊ नका मला बोलते वहिनी, खाऊ नका. म्हणलं आई संपला अक्षु, थोडंच राहिला आता.
सात आठ फोन आले आतापर्यंत.
हा नाही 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 थांबा, मी आले पळत पळत.
ठीक आहे, झाकून ठेव ना, झाकून ठेव, झाकून ठेव.
आता बघा कशी पळते ना. एक काम करायचं का, याच्यातला अर्ध गायब करायचं का मला? नको नको नको, <laughs> कुठे ठेवणार, ती मजा जाईल.
हम्म हम्म <laughs> हा मग आता येईल बरं का ती. खाऊन घेतो पटकन ती यायच्या, नाही तर फुल चिडणार आहे ती. डायरेक्ट धापा टाकत पळत आहे ती.
कसं खेळतोय शोन पापडी राजकुमार. काय खेळते माझी मम्मा, काय खेळती? एका स्लाइस मध्ये माझं पोट भरलं.
बापरे, अजून तर निम्मा नाही झाला तो.
आ?
काय प्रिय, काय अक्षू
घेतलंच तरी मी नाही बोललं.
खाल्ला?
नाही खाल्ला आम्ही, खरंच अर्धा नाही झाला.
ते दिसतोय हे काय
<laughs> आता बस ना, कुठं चालली?
आम्ही परत खातो मग, जाऊ दे बाई.
जाऊ दे मग, तोपर्यंत आम्ही घेतो खाऊन. हे खोला उघडे किसान, याच्यावर टाकू का असं साईडला टाकू?
सगळ्या याच्यावर नको टाकू, जेवढं खाणार आहे
एक वाटी घेऊ का मग?
जेवढं खाणार आहे त्यावरच टाक.
तुम्ही कोणता स्लाइस खाणार?
मी आता तिकडची.
हे का याच्यावर टाकते मग.
हा
त्याला बघा,
बापरे, लयच मोठं टाकलं. मला तो कोपऱ्यातला दे ना.
तुम्हालाच घेतला.
लयच भारी आहे बाई, काय म्हणतो.
सगळे वेगवेगळे आहेत ना.
हो आजचं जेवण येतच तर नवीन फर्स्ट टाइम ट्राय करतोय. त्या तोंडाला पाणी सुटलं माझ्या पाहूनच.
बरं वाटलं.
दिला.
हम्म पिझ्झा आणला का असं दुसऱ्यांना व्हिडिओ कॉल करू करू जळवायचं.
हम्म, मजा येते.
सलोनी लावते फोन.
हे बघा, मामांना दाखवा.
बाबो संप, अगं याच्यातच पोट भरलं, अजून अर्धा बी नाही संपलाय.
एवढा भारी ना, तुम्हाला सांगते, सगळे वेगवेगळे याच्यामध्ये बघा, सगळे वेगळे ऑनियन आहे,
नाही भेटणार, नाही भेटणार.
नाही वेगवेगळे ऑप्शन आहे.
अगं पण तू नॉन व्हेज नाही खात ना? दाखव ना.
व्हेज वाला खाईल व्हेज.
तू नॉन व्हेज नाही खात ना? नाही, व्हेज काहीच नाही याच्यात, सगळं नॉन व्हेज आहे. बाय लय मोठा आहे बाबो, इतका मोठा की विचारूच नको.
अहो आमचं पोट भरलं तरी संपत नाहीये.
जाऊ दे बाय.
नाही
बापरे, नाही पाठवायचे ते बाय.
नाही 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 नाही. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
तिची तिची मर्जी, तिला जसं खायचं तसं, तुला काय. हम्म.
ओ ऐका ना सलोनी, डोमिनो तिथे डोमिनोज आहे का तुमच्या इथे?
नाशिकला नाशिकला.
इथे पिंपळगावला. बरं, उद्या नाशिकला जा, फोन करा.
आई शपथ वहिनी, माझा आता लय पोट भरणार आहे. इतकं एकच नंबर आहे आई.
<laughs>
पहिल्यांदा इतकं भारी खातीन, इतकं भारी. त्या अक्षयदाच्या लग्नात पण नसेल असं.
ऐकलं का?
अक्षराच्या लग्नात पण असं नसेल कोणतं.
हे बाय किती मोठा आहे पाय, हे बाय.
सगळे
सहा सहा प्रकारचे फ्लेवर आहे, सहा. हे bye six in one.
Six in one का?
हो. कोको आहे इकडं, कोको
बिचाऱ्याला खातच
त्याला विचार.
मसाल्यासोबत खेळतोय.
हे बघा.
हम्म.
वहिनी तिकडे करा, तिच्यामुळेच मला पोट दुखल.
बापरे, पाहिलं ना, पोट दुखल तिच्या तुझ्यामुळे तिचं. किती खाल्ले तू?
सात आठ
फळ
थोडं
सलोनी उद्या तुम्हाला दोघांना भैयाला घेऊन जा उद्या, काव्यान त्यांच्याकडे जा, वहिनी तुम्हाला उद्या घेऊन जाणार आहे बरं का.
एप्रिल फुल, शंभर आणि एक टक्का एप्रिल फुल.
बिचारी बोलली तर बोलली, तत्पण ते नाही मग आवाज अडकला.
नाही नाही, उद्या घेऊन जायचं, उद्या पाठवतो का मी. तिकडे गेली की मला सांग, मग पिझ्झा मी तिकडे ऑर्डर करतो.
उद्या मी तुला व्हिडिओ कॉल करेल. हे काय?
हा उद्या उद्या अक्षूला खिचडी आहे साधी,
हा, तू जेव्हा व्हिडिओ कॉल करेल मी तेव्हा तुला हे दाखवल.
उद्यासाठी ठेवती ती आता.
व्हिडिओ कॉल केला का खाताना दाखवायचं
काय
हसायला तर कोपऱ्यात का बरं जाते?
ती तशीच जाते दरवाजामध्ये आणि घेतलं लागून, मग जोरात कडी लागली तिला.
आता पण लागलं.
दरवाजा लावून तर घे मग.
हा
हिचं काही झालंय का तोंडाला? हिचा आवाज का फुटत नाहीये? काळी खुलत नाही.
हे डायजेस्ट होण्यासाठी तीन दिवस लागेल आता, मैदा आहे ना.
वहिनी, तुम्ही एवढा विचार नका करू, तुम्हाला अजून खायचंय, तुम्हाला जाड व्हायचं, तुम्ही किती बारीक आहे.
बापरे, भारी घेत.
नंतर ते फॅट बरोबर निघेल बाहेर मग. का हो प्रीतू?
दादूले जाड आहे, पण दादूले जाड आहे, तुम्ही बारीक आहे.
मग मी नाहीच खात, मी खाल्लंच नाही, एक पीस नाही खाल्ला मी.
बाई, एवढं कुठे संपवले बघ.
तू संपवलं सगळं, आतापर्यंत दहा खाल्ले तू.
बस, हा दहा,
किती खाल्ले
बस दहा नाही.
किती खाल्ले सांग. फोन का बरं ठेवला तू सलोनी त्यांचा?
त्यांनीच ठेवला, त्यांना तोंडाला पाणी आलं होतं.
<laughs>